नमस्कार, आजच्या सेशनमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण इडियम्स पाहणार आहोत. आगामी काळात होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी हे इडियम्स फार महत्त्वाचे आहे. सर्वांना माहिती असलं पाहिजे इंग्रजी विषय हा फार महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला जर सिलेक्शन घ्यायचं असेल तर इंग्रजी विषयामध्ये तुम्हाला मॅक्सिमम मार्क्स जे आहेत ते मिळालेच पाहिजेत. त्यासाठी काही इडियम्स जे आहेत ते आपले तोंडपाठ असले पाहिजेत. आपला एक सराव व्हावा म्हणून आपण काही इडियम्स या ठिकाणी प्रॅक्टिस करून घेत आहोत. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. इडियमचा पहिला प्रश्न आहे, when Sara accidentally spill the beans about the surprise party, everyone found out. की जेव्हा साराने ॲक्सिडेंटली स्पिल the beans केलं तेव्हा सर्वजण काय झाले, आश्चर्यचकित झाले. मग या ठिकाणी स्पिल the beans हा एक इडियम आहे आणि याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे स्पिल्ड the बीन्सचा अर्थ होतो जे गुपित आहे ते उघड करणे. जे काही सिक्रेट असेल, जे काही गुपित असेल त्याला आपण जेव्हा ओपन करतो, त्याला जेव्हा आपण रिव्हील करतो, एखाद्याचं गुपित जे काही असेल ते जेव्हा आपण एक्सपोज करतो त्याला आपण म्हणतो स्पिल्ड the beans. So हा फार महत्त्वाचा इडियम आहे. यापूर्वी सुद्धा TCS पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षांमध्ये आणि MPSCच्या परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. यासारखाच सिमिलर आणखी तुम्हाला माहिती असला पाहिजे, let the cat out of the bag. Let the cat out of the bag या इडियमचाही अर्थ होतो एखाद्या व्यक्तीचं सिक्रेट जे आहे ते उघड करणे. मग बघा पहिलाच जो आहे तो आपल्याला दिलेला आहे रिव्हील म्हणजे ओपन करणे, एक्सपोज करणे, अ सिक्रेट म्हणजे गुपित. सो ऑप्शन ए हेच आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. कुक्ड डिनर म्हणजे डिनर कुक करणे हे पण होणार नाही. मेड अ मेस म्हणजे गोंधळ करणे किंवा घाण करणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. आणि बियांना पेरणे हे सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन ए जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. सो इथून पुढे आता तुम्हाला स्पिल्ड बीन्स आणि let the cat out of bag हे दोन इडियम जर विचारले तर त्याची करेक्ट आन्सर्स तुम्हाला देता आली पाहिजे. पुढचा इडियमचा प्रश्न आहे मित्रांनो, to ease the tension at the meeting. मीटिंगमध्ये टेन्शन कमी करण्यासाठी Raj cracked a joke to break the ice. की राजने एक जोक क्रॅक केला म्हणजे एक जोक केला त्या ठिकाणी टू ब्रेक the ice. आणि या ठिकाणी आपल्याला ब्रेक the ice हा एक इडियम दिलेला आहे आणि ब्रेक the ice आपल्याला अर्थ जो आहे तो माहिती असला पाहिजे. ब्रेक the ice म्हणजे बर्फ तोडणे असा शब्द शहाणा घेता ब्रेक the आईसचा अर्थ आपल्याला काय घ्यायचा आहे, एखादं कन्व्हर्सेशन जे आहे, एखादे संभाषण जे आहे त्याची सुरुवात करायची आहे. चार पाच लोक, चार पाच जण या ठिकाणी उभे आहेत आणि त्यापैकी कोणीही एकमेकांशी बोलत नाहीये. कोणाला तरी इनिशिएट करावं लागेल, कोणाला तरी कन्व्हर्सेशनची सुरुवात करावी लागेल, तर त्याला म्हटलं जातं ब्रेक the ice म्हणजे कॉन्व्हर्सेशनची सुरुवात करणे. सो शॅटर फ्रोझन वॉटर हे आपलं उत्तर होणार नाही. स्टार्ट ए कन्व्हर्सेशन बघा ऑप्शन बी मध्ये आहे. चिल अ ड्रिंक, ड्रिंक करून चिल करणे. एंड अ रिलेशनशिप, एखादं नातं जे आहे ते संपवणे. सो ऑप्शन बी जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, despite his fear Vikram decided to bite the bullet and give the presentation.
To bite the bullet हा या ठिकाणी आपल्याला दिलेला इडियम आहे आणि बाईट the बुलेटचा सेम तोच अर्थ होतो जो आपण फेस the म्युझिकसाठी घेत असतो. फेस the music म्हणा काय किंवा बाईट the bullet म्हणा काय, जो काही अपमान आपला झालेला आहे तो अपमान आपण सहन करतो, त्याला आपण काय म्हणतो? फेस the music किंवा बाईट the bullet. So बघा, च्यू फूड, च्यू म्हणजे चावून चावून खाणे आणि फूड म्हणजे अन्न. सो हे आपलं उत्तर होणार नाही. अवॉइड रेस्पॉन्सिबिलिटी, आपली जी रेस्पॉन्सिबिलिटी आहे त्याकडे दुर्लक्ष करणे. एन्ड्युअर समथिंग पेनफुल, जे काही पेनफुल आहे त्याला आपण सहन करतो, जे काही अपमानजनक आहे ते आपण ऐकून घेतो, त्याला फेस the music किंवा बाईट the bullet असं म्हटलं जातं मित्रांनो. आर्ग्यू फिअर्सली हे देखील आपलं उत्तर या ठिकाणी होणार नाही. अत्यंत आक्रमकपणे आर्ग्युमेंट करणे, वादविवाद करणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. पुढचा प्रश्न आहे, After a long day at work Meena was ready to hit the sack. आता या ठिकाणी दिलेला इडियम आहे hit the sack. Hit the sack म्हणजे काय? झोपायला जाणे, ज्याला आपण गो टू स्लीप किंवा गो टू बेड असं म्हणत असतो. मग बघा, पंच अ बॅग, बॅगला पंच करणे हे उत्तर होईल का? नाही. गो टू स्लीप बघा ऑप्शन बी मध्ये आहे. ईट डिनर, डिनर खाणे आणि स्टार्ट एक्झरसाइजिंग, एक्झरसाइज स्टार्ट करणे हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो, गो टू बेड किंवा गो टू स्लीप. पुढे बघा, Priya's comment really hit the nail on the head about her budget problem. What does the hit the nail on the head? Hit the nail on the हेडचा अर्थ काय होतो की एक्झॅक्टली जी काही महत्त्वाची गोष्ट आहे ते एक्झॅक्ट राईट गोष्ट राईट वेळेवर सुचणे किंवा राईट गोष्ट राईट वेळेवर सांगणे, त्याला hit the nail on the head असं म्हटलं जातं. सो मेक समवन ॲग्री, एखाद्या व्यक्तीला अँग्री करणे हे आपलं उत्तर होणार नाही. सॉल्व्ह प्रॉब्लेम, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे हे उत्तर होणार नाही. Say exactly the right thing बघा ऑप्शन सी मध्ये आहे. एन्ज्युअर वनसेल्फ, एखाद्या स्वतःला एन्ज्युअर करून घेणे हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन सी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न आहे, Rohan let the cat out of the bag. बघा, पहिला जो प्रश्न होता त्यामध्ये स्पिल the beans होता. सहावा जो प्रश्न आहे त्यामध्ये let the cat out of the bag आहे. सो हे दोन्ही एकमेकांचे सिनॉनिम असलेली इडियम आहेत. स्पिल the beans आपण म्हणत असतो. काय म्हणतो आपण? स्पिल the beans असं म्हणत असतो. मग याचा अर्थ आत्ताच आपण पाहिला, एखादं सिक्रेट जे आहे ते जेव्हा रिव्हील केलं जातं त्याला आपण म्हणत असतो let the cat out of the bag. So option B आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. पुढे बघा, That designer handbag cost an arm and a leg. To cost an arm and a लेगचा अर्थ होतो खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असणे, खूप जास्त महागड असणे. एखादी गोष्ट जर एक्सपेन्सिव्ह असेल, डिअर असेल, महाग असेल, कॉस्टली असेल तर त्याला आपण म्हणतो to cost an arm and a leg. So require surgery, सर्जरीची गरज आहे हे चुकीचं होईल. एक्सपेन्सिव्ह, व्हेरी, ऑप्शन बी बरोबर होईल. कॉज इंजुरी, इंजुरी होणे. कम विथ ॲक्सेसरीज हे पण आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. आणि हे सर्व एकदम कॉमन इडियम्स आहेत, खूप कॉमन इडियम्स आहेत आणि हे सर्व तुम्हाला माहिती असलीच पाहिजे.
पुढे बघा, Baking cookies was a piece of cake. Piece of cake म्हणजे एक इझी टास्क ज्याला आपण म्हणतो की फार सोपं काम आहे, आपण म्हणतो बाय हात का खेल आहे, तर त्याला आपण पीस ऑफ केक म्हणतो. अ डेझर्ट म्हणजे गोड खाण्याची वस्तू, हे आपलं उत्तर होणार नाही. अ स्वीट गिफ्ट म्हणजे गोड दिलेलं गिफ्ट, हे उत्तर होणार नाही. अ स्मॉल पोर्शन एक छोटासा भाग, हे पण आपलं उत्तर होणार नाही. अँड इझी टास्क, जो टास्क जे काम फार इझी आहे त्याला पीस ऑफ केक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, Everyone told Ritu to break a leg before her dance recital. To break a leg हा या ठिकाणी आपल्याला दिलेला इडियम आहे आणि टू ब्रेक अ लेग म्हणजे कोणाचा तरी पाय तोडणे असा याचा अर्थ होत नाही. टू ब्रेक अ लेगचा अर्थ होतो कोणाला तरी गुड लक विश करतोय. एखादा व्यक्ती स्पर्धेत जातोय, त्याची स्पर्धा आहे किंवा त्याचा सामना एखाद्या दुसऱ्या व्यक्तीसोबत आहे, दुसऱ्या टीमसोबत आहे, तर मग अशा वेळेस आपण त्यांना गुड लक विश करतो, त्याला म्हटलं जातं to break a leg. So suffer an injury, इंजुरीमधून सफर करणे, परफॉर्म पोअरली खूप खराब परफॉर्म करणे, गुड लक विश एखाद्या व्यक्तीला गुड लक विश करणे, डान्स ऑकर्डली खूप खराब डान्स करणे. ऑप्शन सी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा, When their old dog finally kick the bucket. Kick the बकेटचा अर्थ होतो मरण पावणे. किक the bucket म्हणजे बकेटला लात मारणे. सो बकेटला लात मारणे म्हणजे किक the bucket असा शब्दाचा अर्थ घेता येणार नाही. याचा अर्थ होतो एखादा व्यक्ती मरण पावणे, टू डाय किंवा pass away. Start a game हे आपलं उत्तर होणार नाही. डाय बघा ऑप्शन बी मध्ये आहे. टॉस अ पेल हे आपलं उत्तर होणार नाही. हिट समथिंग काहीतरी हिट करणे शब्दशः अर्थ घेता येणार नाही. ऑप्शन बी टू डाय हे आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल, मरण पावणे किंवा एखाद्या व्यक्तीचं निधन. Neha visits her hometown once in a blue moon. सगळ्यांना माहिती असलं पाहिजे once in a blue moon. Once in a blue मूनचा अर्थ काय होतो? व्हेरी रेअरली, एखादी गोष्ट फार क्वचितच घडत असेल त्याला once in a blue moon असं म्हटलं जातं. When the moon is blue असा शब्दशः अर्थ घेता येणार नाही. व्हेरी रेअरली बघा ऑप्शन बी मध्ये आहे. ऑन अ फुल मून शब्दशः अर्थ घेता येणार नाही. एव्हरी मंथ पण आपलं होणार नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. ऑल राईट, पुढचा प्रश्न बघा, I would give you a penny for your thoughts. A penny for your thoughts यापूर्वी MPSC ने देखील विचारलेला आहे. A penny for your thoughts म्हणजे एखादा व्यक्तीचा नेमका विचार काय आहे हे जाणून घेणे किंवा एखादा व्यक्ती काय विचार करतो हे जेव्हा आपण त्याला विचारतो किंवा हे आपण त्याच्याकडनं जाणून घेतो तेव्हा आपण म्हणतो a penny for your thought. एखाद्या व्यक्तीचे विचार जाणून घेणे, पे अटेन्शन म्हणजे लक्ष देणे, सेव्ह मनी म्हणजे पैसे सेव्ह करणे, बाय समथिंग ऑन चीप काहीतरी चीप खरेदी करणे, स्वस्त खरेदी करणे, आस्क समवन्स ओपिनियन एखाद्या व्यक्तीची ओपिनियन विचारणे, याला आपण काय म्हणत असतो? A penny for your thought. TCS आणि MPSC दोन्ही परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. पुढे बघा, Losing that job was blessing in disguise. Blessing in disguise इतकी कॉमन इडियम आहे की जनरली ही सर्वांना माहिती असेल. ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणजे काय? सुरुवातीला वाईट किंवा अवघड वाटणारं परंतु नंतर सुखदायी किंवा नंतर आनंद देणारी गोष्ट, त्याला ब्लेसिंग इन डिस्गाईज असं म्हटलं जातं. अ हिडन गिफ्ट आपण म्हणू शकतो का? नाही. Something good that seemed bad, की काहीतरी चांगलं की जे कसं वाटलं होतं, वाईट वाटलं होतं. ऑप्शन बी बरोबर. सिक्रेट प्रेयर एक गुप्त प्रार्थना आणि रिलिजियस इव्हेंट एक धार्मिक उत्सव किंवा धार्मिक इव्हेंट असं आपण म्हणू शकत नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न बघा, She felt caught between rock and hard place. एखादा व्यक्ती जर रॉक अँड हार्ड प्लेसमध्ये जर पकडला गेला असेल, याचा अर्थ की त्याच्यासमोर दोन चॉईसेस आहेत आणि दोन्ही चॉईसेस किंवा दोन्ही सिलेक्शन कसं आहे, बॅड चॉईसेस आहे. दोन गंभीर किंवा दोन बॅड चॉईसमधून एक बॅड चॉईस जी आहे ती त्याला घ्यायची आहे. फिजिकल डेंजर म्हणता येईल का? नाही. फेसिंग टू बॅड चॉईसेस बघा ऑप्शन बी मध्ये आहे. हायकिंग अ माउंटन, माउंटनला हाईक करणे, चढणे. डेकोरेटिंग अ रूम, रूमला डेकोरेट करणे, सजावट करणे होणार नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर. ओके, बघा पुढचा प्रश्न, There is no use crying over spilled milk. So crying over spilled milk म्हणजे काय मित्रांनो, जी गोष्ट घडून गेलेली आहे त्याच्याबद्दल अधिक चिंता न करणे आणि त्यामध्ये वेळ वाया न घालवणे. सो पहिला आहे mourn a small loss, clean a mess आपलं उत्तर होणार नाही. Spill a drink, drink spill करणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. एन्जॉय समथिंग, एन्जॉय तर अजिबात होणार नाही. मग बघा आपल्याला मिळता जुळता जरी अर्थ मिळत नसला तरी तीन ऑप्शन्स असे आहेत की जे मिळतच नाहीये, कुठेच त्यांचा संबंध येत नाहीये. मग अशा परिस्थितीत मोर्न ए स्मॉल लॉस, आपला जो स्मॉल लॉस झालेला आहे त्यावर आपण मॉर्न करतोय, त्यावर आपण लॅमेंट करतोय, त्यावर आपण दुःख व्यक्त करतोय. सो बघा पुढे, As a devil's advocate Kabir argued against the plan to test its strength. What does devil's advocate? Devil's advocate कुणाला म्हटलं जातं? एक असा व्यक्ती जो डिबेटला, वादविवादाला अपोज करतो, त्याला विरोध करतो. मग बघा क्रिमिनल लॉयर म्हणता येईल का? नाही. Someone who opposes for debate, option B बरोबर. फॅन ऑफ एव्हिल, एव्हिलचा जो फॅन आहे त्याला डेव्हिल्स ॲडव्होकेट म्हटलं जाईल का? रिलिजियस क्रिटिकला सुद्धा आपण डेव्हिल्स ॲडव्होकेट म्हणू शकत नाही, म्हणून या ठिकाणी देखील option B someone who opposes for debate हे आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. कळतंय सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघा, Remember that every cloud has a silver lining after failure. मग बघा या ठिकाणी आपल्याला काय म्हटलेलं आहे की every cloud has a silver lining after failure, म्हणजेच काय की वाईट दिवस गेल्यानंतर चांगल्या दिवसांची सुरुवात होतेच. या ठिकाणी बघा, there is something good in every bad situation, की प्रत्येक वाईट अवस्थेमध्ये, वाईट परिस्थितीमध्ये काहीतरी चांगलं लपलेलं असतं. सो ऑप्शन ए हेच आपलं करेक्ट आन्सर होईल. क्लाउड्स आर व्हॅल्युएबल असं उत्तर होणार नाही की क्लाउड्स व्हॅल्युएबल आहेत, मौल्यवान आहेत. स्टॉर्म्स आर डेंजरस की वादळं जी आहेत ती भयानक असतात, हे पण आपलं उत्तर होणार नाही. रेन ब्रिंग्स क्रॉप्स की जे पाऊस आहे ते क्रॉप्स घेऊन येतं, सो हे पण आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन ए ला आपल्याला फायनल आन्सर म्हणून घ्यावं लागेल. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, When she cheated him, जेव्हा तिने त्याला चीट केलं, he got taste of his own medicine. To get taste of someone's old medicine म्हणजे काय, आपल्याच कर्माचे फळ आपल्याला मिळणे. सो बघा, ट्राईंग अ न्यू ड्रग, एक नवीन ड्रग ट्राय करणे हे आपलं उत्तर होईल का? Suffering the same treatment you gave others, की जी ट्रीटमेंट तुम्ही दुसऱ्यांना दिली होती तीच ट्रीटमेंट तुमच्यासोबत होत आहे. तुम्ही जर दुसऱ्यांचं चांगलं केलं तर तुमच्यासोबत चांगलं घडतंय, तुम्ही जर दुसऱ्यांचं वाईट करत आहात तर आपल्यासोबतही काय घडतंय, वाईट घडतंय. अशा प्रकारचे जी म्हण आहे त्याला आपण म्हणतो to taste our To test the old own medicine, स्वतःच्या मेडिसिनची काय करणे आपण टेस्ट घेतोय. सो ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर होईल. टेकिंग प्रेस्क्रिप्शन, एखादं प्रेस्क्रिप्शन डॉक्टरांनी जे लिहून दिलेली गोळ्या औषधी आहेत त्याचं प्रेस्क्रिप्शन घेणे हे आपलं उत्तर होणार नाही. रिकव्हरिंग फ्रॉम इलनेस, इलनेसमधून रिकवर होणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा. After their argument Neil gave his friend the cold shoulder. एखाद्या व्यक्तीला कोल्ड शोल्डर देणे याचा अर्थ होतो एखाद्या व्यक्तीला अवॉइड करणे, इग्नोर करणे, त्याकडे दुर्लक्ष करणे. मील ऑफर करणे हे उत्तर होणार नाही. पार्टीला इन्व्हाइट करणे हे पण होणार नाही. एखाद्या व्यक्तीला हग करणे, मिठी मारणे हे आपलं उत्तर होणार नाही. इग्नोर समवन डेलिबरेटली, जाणून बुजून एखाद्या व्यक्तीला इग्नोर करणे. ऑप्शन डी आपलं करेक्ट आन्सर होईल गिव्ह कोल्ड शोल्डरसाठी. आणि शेवटचा प्रश्न आहे, to impress her boss Tina always goes to extra mile. Extra mile म्हणजे अधिकचं काम करणे, जे गरजेचं आहे त्यापेक्षा अधिक काम करणे. So jog daily, daily jogging करणे, वॉकिंग करणे वगैरे. Do more than required, जे गरज आहे त्यापेक्षा जास्त काम करणे. ट्रॅव्हल फार, फार लांबपर्यंत ट्रॅव्हल करणे. राईड ए बायसायकल, बायसायकल चालवणे हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन बी आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. तर अशा पद्धतीने 20 क्वेश्चन्स जी आहेत ती इडियम्सची आपण पाहिलेली आहेत. 20 क्वेश्चन्समध्ये 20 इडियम्स जी आहेत ती अत्यंत कॉमन आहे की जी सगळ्यांना माहिती असली पाहिजे आणि यावर आधारित अनेक परीक्षांमध्ये, विविध परीक्षांमध्ये आपल्याला प्रश्न जे आहेत ते विचारले गेलेले आहेत. त्यामुळे हे इडियम्स पाठ असणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. Thank you so much. Take care. Bye. आपला एक ऑनलाईन कोर्स आहे SK education app, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हवं असेल तर तुम्ही आपला कोर्स जॉईन करू शकता. Thank you so much.